नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? माझं नाव जयेश आणि तुम्ही पाहता Naukri Update By Jayesh. तुमच्यासाठी एक आनंदाची माहिती ते म्हणजे S S C Delhi Police Constable Bharti दोन हजार पंचवीस निघालेली आहेत. दिल्ली पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार पंचवीसमध्ये कोणते कोणते पद आहेत आणि कसे आहे आणि कसे भरले जाणार आहे हे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहील. तर ठीक आहे, तर आपण आता त्यांची पूर्ण माहिती जाणून घेऊ. तर S S C Delhi Police Constable Bharti two thousand twenty five Staff Selection Commission Constable, ठीक आहे. तर स्टाफ सिलेक्शन कन कमिशन जे S S C central गव्हर्नमेंटमार्फत हे परीक्षा होणार आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत परीक्षा होणार आहे. Police Constable Recruitment two thousand twenty five S S C Delhi Police Constable Bharti two two thousand twenty five for सात हजार पाचशे पासष्ट, लक्षात ठेवा, सात हजार पाचशे पासष्ट पदाची ही भरती हो होणार आहे. जागा सात हजार पाचशे पासष्ट जागा, इतक्या जागा S S C Delhi Police कॉन्स्टेबलसाठी असणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर परीक्षेचे नाव जर पाहिले तर दिल्ली पोलीस कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष आणि महिला परीक्षा, लक्षात ठेवा, मेल आणि फिमेल दोन दोघांसाठी सुद्धा आहे. मेल आणि ठीक आहे फिमेल, मेल आणि फिमेलसाठी आहे. त्यानंतर आता एकूण चार पद आहे. चार पद आता कोणते कोणते पद आहे ते आता आपण आधी पाहून घेऊ, लक्षात ठेवा. आता हे पद कोणते कोणते आहे ते आपण पाहून घेऊ. तो कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुषसाठी चार हजार चारशे आठ इतक्या जागा आहेत. कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष यासाठी दोनशे पंच्याऐंशी जागा आहे, ठीक आहे. त्यानंतर यासाठी कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष कमांडो, ठीक आहे, कमांडोसाठी तीनशे शहात्तर जागा आहे. कॉन्स्टेबल महिलांसाठी, लक्षात ठेवा, महिलांसाठी जागा दोन हजार चारशे शहाण्णव आहे. अशा टोटल मिळून सात हजार पाचशे पासष्ट जागा आहे. सात हजार पाचशे पासष्ट इतक्या जागा एस एस सी मार्फत पोलीस कॉन्स्टेबलसाठी मेल आणि फिमेलसाठी भरण्यात येणार आहे. तर यासाठी आता आणखी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, परीक्षा पद्धत काय असेल हे आपण आता समोर पाहून घेऊ. तर शैक्षणिक पात्रता जर पाहिली तर बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, ठीक आहे, बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर वयाची अट किती आहे तर एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष, एस सीसाठी पाच वर्ष सूट आणि ओबीसीसाठी तीन वर्ष सूट आहे, लक्षात ठेवा. सत्तावीस वय वर्षपर्यंत फॉर्म भरू शकतात आणि ओबीसी असाल तर यामध्ये तीन वर्ष सूट देईल, म्हणजे ओबीसी विद्यार्थ्यांना तीस वर्षापर्यंत आणि एस सीसाठी, एस सी किंवा एस टीसाठी पाच वर्ष अधिक म्हणजे बत्तीसपर्यंत. नोकरीचे ठिकाण जर पाहिले तर संपूर्ण भारत आहे आणि एक्झाम फी फक्त शंभर रुपये आहे आणि महिलांना फी पण नसते. सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये महिलांना फी पण नाही आहे, ठीक आहे. आणि मेलसाठी शंभर रुपये फी आहे, जनरल आणि ओबीसी. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत जे काही आहे ते आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि महत्त्वाची जर तारीख पाहिली एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, लक्षात ठेवा. एकवीस ऑक्टोबर ही तारीख अतिशय महत्त्वाची आहे. एकवीस ऑक्टोबर एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. परीक्षा कधी होणार आहे तर परीक्षा होणार आहे दोन हजार डिसेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस. डिसेंबरमध्ये नाही तर जानेवारीमध्ये परीक्षा ही राहणार आहे. डिसेंबर नाही तर जानेवारीमध्ये परीक्षा ही राहणार आहे. त्यासाठी आता आपण शैक्षणिक क्वालिफिकेशन काय लागते आणि वय किती लागते ही सर्व माहिती आपण पाहिली, जागा किती आहे इत्यादी पाहिलं. परंतु आता मेन म्हणजे जाहिरात काय आहे आणि कुठे जागा आहे, दिल्लीमध्ये आहे हे तर आपण पाहिलं. क्वालिफिकेशन काय आहे ते पण पाहिलं. सिलेबस काय काय लागणार आहे लक्षात ठेवा. सिलेबस सिलेबस काय काय आहे ते आपण आधी आता पाहून घेऊ. ठीक आहे. तर मित्रांनो, आता सिलेबस जर पाहिला आपण तर सिलेबस पाहायच्या आधी तुमची एक्झाम ही कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. सिलेबस कोणता कोणता राहील तर ते आपण पाहून घेऊ. The computer based examination will consist of one objective type multiple choice question containing शंभर हंड्रेड क्वेश्चन. ठीक आहे, hundred questions carrying hundred marks with the following composition. शंभर प्रश्न आणि शंभर मार्क्स अशा पद्धतीनं तुमची एक्झाम होणार आहे. तर सिलेबस कोणता कोणता आहे? तर जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क्स, रिजनिंगसाठी पंचवीस क्वेश्चन पन्नास पंचवीस marks, number ability numerical ability ज्याला आपण मॅथ म्हणू शकतो पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स. ठीक आहे. आणि computer fundamental M S Excel, M S Word, communication, internet, W W W and World Wide Web. ठीक आहे. तर हे पूर्ण कम्प्युटरबद्दल दहा क्वेश्चन दहा मार्क्स असे मिळून टोटल किती होऊन राहिले? पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पाच, ऐंशी, नव्वद, शंभर. शंभर क्वेश्चन शंभर मार्क्स आणि कालावधी तुम्हाला नव्वद मिनिटे राहणार आहे, म्हणजे दीड तास रा दीड तास राहणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर हे झालं आपलं कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनची पद्धत. तर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे की नाही ते सुद्धा पाहून घेऊ. There there will be negative marking zero point two five marks for each wrong answer. Candidates are therefore advertisement. ठीक आहे, to mind while answering the question. The computer based examination will be conduct in English आणि हिंदी ओनली, लक्षात ठेवा. तर निगेटिव्ह मार्किंग ही झिरो पॉईंट पंचवीसची रा राहणार आहे. परीक्षा ही इंग्लिश आणि हिंदीमध्ये होणार आहे. ठीक आहे, मराठी तर यामध्ये दिलेलं नाही आहे. इंग्लिश आणि हिंदी ह्या दोनचमध्ये परीक्षा ही राहणार आहे, इंग्लिश आणि हिंदीमध्ये. तर आता हे फिजिकल कोणतं कोणतं राहणार आहे ते आपण पाहून घेऊ. हे झालं सिलेबस परीक्षेचा. आणि आता परीक्षा झाल्यावर नंतर तुम्ही क्वालिफाय जर झाले तर नंतर फिजिकल राहणार. तर फिजिकल काय काय राहणार आहे ते पण पाहून घेऊ. तर आता सिलेबसमध्येच त्यांना जनरल नॉलेज करंट अफेअरसाठी कोणते कोणतं दिलं आहे टॉपिक हे सगळं बघू शकता तुम्ही. त्यानंतर रिजनिंग, त्यानंतर न्यूमेरिकल ॲबिलिटी. ठीक आहे, म्हणजे सिलेबस कोणते कोणते आहे ते आपण पाहिले आणि त्याच्यामध्ये मेन मेन टॉपिक कोणते कोणते आहेत जे तुम्हाला करावं लागणार आहे ते सुद्धाही दिलेलं आहे. तर ही मेन जाहिरात जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लवकर जा आणि जॉईन करून घ्या. त्यामध्ये हे पूर्ण जाहिरात मिळून जाईल. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती टॉपिक टू टॉपिक ती पूर्ण रीड करून तुम्हाला त्याचा पद्धतशीरपणे अभ्यास तुम्ही करू शकता. त्यानंतर फिजिकल फिटनेस आणि फिजिकल काय काय रा राहणार आहे ते पाहून घेतो. Physical endurance test for male candidate. ठीक आहे, मेलसाठी तीस व पर्यंत, ठीक आहे, सोळाशे मीटर सहा मिनिटात कव्हर करायचा आहे आणि लाँग जम्प लाँग जम्प जे आहे ते चौदा फीट आणि हाय जम्प थ्री नाईन. त्यानंतर above three thirty to forty years तीस ते चाळीस वर्षापर्यंत साठी सात मिनिट्स आणि तेरा feet long jump, high jump three तीन सहा. तर असं हे दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, त्या सेवन्टी. तर मित्रांनो, मेलसाठी जर विचार केला आपण फिजिकलसाठी तर आपण आता हे पाहिलं. त्यानंतर हाईट किती राहणार लागणार आहे तर ते मिनिमम वन सेवन्टी लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं तर चेस्टसाठी पंच्याऐंशी सी एमपर्यंत. त्यानंतर आता फिमेलसाठी जर पाहायला गेलं तर फिमेलसाठी सोळाशे मीटर आहे, आठ मिनिटामध्ये त्यांना करावं लागणार आहे. आठ मिनिट सोळाशे मीटर, लक्षात ठेवा, आठ मिनिट सोळाशे मीटर. आणि लाँग जम्प दहा फीट, लाँग जम्प दहा फीट आणि हाय जम्प थ्री, सोळाशे मीटर हे आठ मिनिटात कव्हर करायचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर फिमेलसाठी हाईट लागणार आहे वन वन फिफ्टी सेवन म्हणजे एकशे सत्तावन्न मिनिमम आणि त्यानंतर रिलॅक्सेबल बाय. टोटल वॅकन्सीचा जर विचार जर केला, टोटल एकूण पद किती आहे, तर एकूण पद सात हजार पाचशे पासष्ट आहे. परंतु जर आपण कास्टनुसार केला तर यू आरसाठी तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर, ई डब्ल्यू एससाठी सात हजार छप्पन, ठीक आहे, ओ बी सीसाठी सोळाशे आठ. टोटल मिळून सांगत आहे मी, प्रत्येकाचं एक एक एकाचं वेगवेगळं आहे. जसं कॉन्स्टेबल झालं, एक्स सर्व्हिसमॅन झालं, एक्स सर्व्हिसमॅन कमांडो झालं, त्यानंतर कॉन्स्टेबल, टोटल मिळून ओ बी सीसाठी सोळाशे आठ आहे, एस सीसाठी तेराशे शहाऐंशी आहे, एस टीसाठी सहाशे एक्केचाळीस आहे. टोटल मिळून झालं सात हजार पाचशे पासष्ट, लक्षात ठेवा. त्यानंतर मेन म्हणजे आता तारीख, शेवटची तारीख कोणती आहे, ते म्हणजे last date and time for receipt of the online application form, तर एकवीस दहा दोन हजार पंचवीस. लक्षात ठेवा, ही तारीख शेवटची तारीख आहे. तर तुम्ही पंधरा तारखेपर्यंतच फॉर्म फिलअप करून घ्या, जेणेकरून फॉर्म फिलअप होऊन जाईल. नंतर मग साईटचा सुद्धा इश्यू राहते. तर पंधरा तारखेपर्यंत, पंधरा ऑक्टोबरपर्यंत फॉर्म फिलअप करू शक करू शकता. आणि एक अशी चांगली सुवर्ण संधी आहे. परीक्षा परीक्षा पहिले होणार आहे, नंतर तुमची फिजिकल होणार आहे, ठीक आहे. आणि परीक्षाची फीस पण सुद्धा शंभरच रुपये आहे, जेणेकरून आणि दिल्लीमध्ये तुमची गव्हर्नमेंट जॉब राहणार आहे. चांगली संधी आहे, सुवर्ण संधी आहे, अवश्य संधीचा लाभ घ्या, ठीक आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.